नमस्कार सगळ्यांना, यश रसोईमध्ये मी योगिता तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बिना भाजणीची म्हणजे दोनच साहित्य वापरून कुरकुरीत अशी छान चकली बनवणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण लागणारं साहित्य बघून घेऊया. आपल्याला खूप कमी साहित्य इथे लागणार आहे. इथे मी तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी इथे डाळवं घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी डाळवं घेतलं त्याच वाटीने मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तीन वाटी. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे ऑइल घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा इथे लाल तिखट मी घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरं, एक चमचा मीठ आणि एक चमचा धना पावडर इथे घेतलेली आहे.
तीन वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते मी एका छान मोठ्या परातीमध्ये काढून घेतलं. त्यानंतर आपण जे डाळवं घेतलेलं होतं ते मिक्सरला मी बारीक वाटून घेतलं. मिक्सरला डाळवं जर छान बारीक झालं नाही तर ते थोडंसं चाळून घ्या. माझ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक वाटलं गेलं, त्यामुळे मी तसंच घेतलं. दोन्ही पिठं छान एकत्र करून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपण घेतलेलं साहित्य यामध्ये घालून घेऊया. ओवा, जिरं, मीठ, धने पावडर, लाल तिखट, हळद आणि मी तुम्हाला तीळ घ्यायची विसरले सांगायचं, तर इथे मी दोन चमचा तीळ घेतलेला आहे, ते देखील मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर ही तीळ घालायचं देखील अजिबात विसरू नका. त्यानंतर मी जे अर्धी वाटी तेल घेतलेलं होतं ते छान गरम करून घेतलेलं आहे गॅसवरती अगदी कडकडीत, आणि ते तेल मी इथे घालत आहे. तेल घातल्यानंतर हे पीठ तुम्ही चमच्याच्या साहाय्यानेच एकत्र करा. हात जर घातला तर तुम्हाला चटका लागेल, त्यामुळे ही ही गोष्ट लक्षात ठेवा. चमच्यानेच हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल थंड झालेलं आहे, आता हाताने मी छान एकजीव करून घेत आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा छान गोळा होत आहे. इथे पाणी देखील मी अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पावणे दोन वाट्या पाणी मला इथे लागलेलं आहे एवढं पीठ मळण्यासाठी. तर पीठ मळताना पाणी आपल्याला गरमच घ्यायचं आहे. आपण ह्या पिठाची उकड देखील काढू शकतो, पण खूप सोपी पद्धत आहे. उकड न काढता गरम पाण्यामध्ये जर तुम्ही कणिक भिजवून घेतलं तर चकली छान होते, खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. मोहन देखील आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, त्यामुळे चकलीला कुरकुरीतपणा आणि छान खुसखुशीत होते. तर दीड ते दोन दीड ते पावणे दोन वाटी मला इथे पाणी लागलेलं आहे आणि पाणी आपल्याला अंदाज घेत बेताने थोडं थोडंच घालायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ जरी कोरडं दिसत असेल तरी मी हाताच्या साहाय्याने पाणी न घालता त्याला छान एकजीव करून घेतलेला आहे, त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. या स्टेजला मी पुन्हा फक्त थोडंसं पाण्याचा हात लावून पीठ आणखी छान मळून घेतलं आणि एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला पीठ आता झाकून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपल्याला या पिठाला छान पुन्हा मळून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं छान पाण्याचा हात न लावता छान असं पीठ मी इथे मळून घेतलं. आता आपण यातला थोडासा गोळा बाजूला काढून तो छान मळून घेणार आहोत. जसं जसं आपल्याला पीठ लागेल तसं तसं आपण पुन्हा त्याला छान मळून घ्यायचं आहे, जसं आपण भाकरीचं पीठ मळतो. त्यानंतर त्याचा छान असा गोळा करून घेतला आणि सोऱ्याचा जो खालचा पार्ट आहे तो वेगळा आहे, त्यामुळे त्यामध्ये त्याची जी चाळणी आहे ती लावून घेतली मी, चकली बनवण्यासाठी जी लागते. सोऱ्याला मधून छान तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून पीठ त्याला चिकटल्या जाणार नाही जास्त. आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला अगदी दाबून सोऱ्यामध्ये भरायचं आहे. थोडंसं पीठ जास्त झालेलं आहे त्यामुळे मी काढून घेतलं. पीठ आपल्याला अगदी अलगद भरायचं नाही आहे, छान दाबून भरायचं आहे. ही टीप देखील तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तुम्ही जर पीठ अलगद भरलं तर चकली करताना चकली तुटेल. आणि छान अशा आपण आता चकल्या बनवून घेऊया. एक चकली इथे बनवून झालेली आहे, दुसरी देखील घेतलेली आहे. तर चकली वगैरे बनवताना आपल्याला त्या प्लेटवरतीच बनवायच्या आहे, जेणेकरून आपल्याला तळायला घालताना त्या सोप्या जातील. तळायला घालताना चकली आपल्याला ही टीप नक्की लक्षात धरायची आहे. प्लेट डायरेक्ट न सोड कढईमध्ये न टाक प्लेटनी डायरेक्ट कढईमध्ये न टाकता आपल्याला उचटणीच्या साहाय्याने चकली तेलामध्ये सोडायची आहे, जेणेकरून चकली तुटल्या जाणार नाही. तर चकली सोडताना उचटणी तेलामध्ये बुडवून घ्या, जेणेकरून काय होईल की चकली उचटणीला देखील चिकटणार नाही आणि अलगद तेलामध्ये सोडता येईल. तर उचटणी घेताना छान धारदार टोकाची घ्या, जेणेकरून चकली अलगद तुमची तेलामध्ये तुम्हाला सोडता येईल प्लेटवरतून काढून. तर छान अशा आपल्या चकल्या इथे तळत आहे. अगदी चकली टाकल्याबरोबर आपलं तेल छान कडक तापलेलं पाहिजे आणि चकली टाकल्याबरोबर अगदी फेस येतो आणि छान अशी चकली तळल्या जाते. तेल जर खूप थंड असेल तर चकली छान तळल्या जाणार नाही आणि ती खूप तेल पिईल, त्यामुळे तेल हे आपलं छान गरम झालेलं असावं. एकदा आपली चकली एका साईडने तळली की अलगद ती उलटी करून घ्या आणि पुन्हा मंद गॅसवरच आपल्याला काही मिनिटभर ही चकली तळून घ्यायची आहे. तर नंतर तुम्ही चकली पलटी केल्यानंतर गॅस कमी करा आणि जोपर्यंत तेलाचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत कमी गॅसवर शेवटी ही चकली तळून घ्या. पलटी केल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि चकली घातल्यानंतर देखील मीडियम गॅस करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली चकली इथे तळलेली आहे. अगदी हाय फ्लेमवर देखील चकली तळायची नाही आपल्याला, त्यामुळे ती करपल्या जाते. तर तुम्ही बघू शकता सर्व चकल्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. कुरकुरीत आणि खुसखुशीत चविष्ट अशी झटपट बनणारी बिना भाजणीची चकली आपली इथे तयार झालेली आहे.
तर आपली छान अशी कुरकुरीत चकली इथे तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.